सुरू कर.
थोडं शांत राहा, थोडस बाजूला असं बसून घ्या ना.
बाजूला व्हा ना. बघा, हे भारतभाऊ मुडे आहे, महागावून येताच येत असतात हार्टसाठी. मागील एक महिन्यापासून हे आपल्याजवळ येत आहे हार्टसाठी. यांची ऑलरेडी अँजिओप्लास्टी झालेली आहे. सेकंड टाईमसुद्धा यांचं ऑपरेशन करण्याची, सर्जरी करण्याचा डॉक्टरांनी सल्ला दिला होता. ब्लॉकेज आलेले होते पूर्ण आणि आज एक महिन्यामध्ये पूर्ण ब्लॉकेज त्यांचे आता तपासूनच आले तेव्हा डॉक्टरांकडून पूर्ण रिपोर्ट नॉर्मल आलेला आहे त्यांचा सगळ्या गोष्टीने. तेव्हा Vighnharta Rugn Seva Kanholibara तर्फे भारत भाऊचं खूप खूप अभिनंदन, स्वागत. आपण असंच दीर्घायुषी व्हावं ही आम्ही विघ्नहर्ता रुग्णसेवा संस्थेकडून ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर भारत भाऊचं जे काही मनोगत आहे ते त्यांच्या तोंडातूनच ऐका तुम्ही. घ्या.